नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुजित जाधव. शैक्षणिक क्षेत्र आणि नाट्यक्षेत्रामध्ये काम करत असताना दैनिक प्रभातने आमच्या सर्व उपक्रमांना नेहमीच भरभरून साथ दिलेली आहे. गेले दोन वर्ष आपण महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धा या साताऱ्यामध्ये भरवतो आहोत आणि या नाट्यस्पर्धांचं समीक्षण मी स्वतः करत असतो आणि ह्या समीक्षणाचं दररोजचं कव्हरेज हे प्रभातनी अतिशय सुंदर पद्धतीनं त्या ठिकाणी जागा देऊन दरवर्षी केलेलं आहे आणि ज्याची नोंद महाराष्ट्र सांस्कृतिक विभागाने सुद्धा घेतलेली आहे, कारण हे सगळं समीक्षण सांस्कृतिक विभागाला पाठवून देण्यात येतं. प्रभातने यामध्ये फार मोठा मोलाचं सहकार्य केल्यामुळं आज या राज्यनाट्य स्पर्धांना भरभरून असा सातारकरांचा प्रतिसाद मिळत आहे. तसंच जे काही शैक्षणिक उपक्रम आम्ही राबवत असतो महाविद्यालयीन स्तरावरती किंवा विद्यापीठ स्तरावरती, यामध्ये सुद्धा दैनिक प्रभातनं कव्हरेज देऊन या उपक्रमांना फार मोठा हातभार लावलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि आज हा जो वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे त्यासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.